वैष्णवी समाजाला एक उदाहरण देऊन गेली आणि आता वैष्णवीसारख्या अशा हजारो केसेस समोर येत आहेत. कल्पना करा की एखादा नवरा आपल्या बायकोला विचारतोय की मी आईकडे जाऊन येऊ का, मी पाच मिनिटं जरा झोपले तर तुला चालेल का? हे थोडं ऐकायला विचित्र वाटतं ना, पण लग्न झाल्यावर सुद्धा अजूनही मुली प्रत्येक गोष्ट विचारूनच करतात. वेगळं काय आहे आजच्या जनरेशनमध्ये? लग्नात एवढं सोनं द्यायची प्रथा कुणासाठी आहे, कशासाठी आहे, कुणाच्या सेफ्टीसाठी आहे की समाजाला दाखवायला? आज सोन्याचा भाव लाखांवर गेलाय, तरी पण तो आपण लग्नात हुंड्यासाठीच आठवतो. मुलींचं जीवन इतकं स्वस्त आहे काय, ही विचार करायची गोष्ट आहे. खरं तर आजच्या जगात मुलगी शिकली पाहिजे ती कमवायला, निर्णय घ्यायला आणि नाही म्हणायला. आश्चर्य आहे, प्रथा चालवतो आपण आणि प्रश्न सुद्धा आपणच विचारतो. म्हणून अशा वैष्णवीसारख्या कितीतरी मुली आहेत या जगात ज्या हरवत चाललेत. लग्नात फक्त फोटोसाठी तिला स्वातंत्र्य दिलं जातं, पण खऱ्या आयुष्यात ती अजूनही परवानगीच मागते. आणि ही लोक कोण आहेत जी म्हणतात की लग्न झालं की मुलगी परकी झाली? खरं तर प्रत्येक मुलगीला तिच्या माहेरची आणि सासरची दोन्हीची साथ लागते. पण असं नाही की या जगात प्रत्येक मुलं एकसारखी असतात. काही मुलं अशी पण आहेत स्वतःच्या दमावर मुलगीचा सांभाळ करतात आणि तिची शेवटपर्यंत साथ देतात. जे मुलगी ही जबाबदारी नाहीये तर ती एक अभिमान आहे. त्यांना एखादा मुलगा किती सुंदर दिसतो किंवा त्याच्याकडे किती पैसा आहे हे बघण्यापेक्षा तो लॉयल आहे का, तो तुम्हाला गृहीत धरतो का, तो तुम्हाला तुमच्या स्वप्नांसाठी किती सपोर्ट करतो, तुमच्या चांगल्या गोष्टीसाठी तुम्हाला साथ देतो का, हे बघा.